Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली. आज आहे संडे. सो संडे स्पेशल काय आहे तुम्हाला सांगते. इकडे काय चालू आहे, भजी बनवायचं चालू आहे. आज नाश्त्याला सगळ्यांसाठी भजी बनवले मम्मीने आणि अतुल आता नाश्ता करायला बसलाय. म्हणजे एक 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 जसं जसं गरम गरम होईल तसं तसं द्यायला लागलं. म्हणजे कसं गार नाही खाऊ वाटत आहे. बघा तिथे तुम्हाला अतुल दिसत असेल मागे, बघतोय वाटतं माझ्याकडे, बघू. <laughs> तर अतुल नाश्ता करायला बसलाय. सगळ्यात पहिलं त्याला दिले. आता एक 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 कसं कोण फ्री होऊन येईल तसं तसं त्याला गरम गरम सर्व करणार आहे मम्मी. आणि आता मम्मी जाणार, मम्मी तळणार आहे आता, कारण मम्मीला बाजारात जायचं आहे. आज आहे संडे, भाजीपाला आणायचं आहे, त्यामुळे मम्मी आता आवरायला जाणार आणि मम्मी बाकीचं तळून घेणार. मम्मीने तयारी करून तर दिल्या सगळी. चला बघा, एवढं पीठ लागतंय मला आठ माणसाला, आहे की नाही.
भरपूर लागतं.
इकडे भांडी पण चालू होती. आता मम्मीने भांडी घासली आणि पीठ मळून पीठ भिजवून दिलं मला. आता मी तळणार आहे.
चला चला चला.
चला, इधर कोण सो रहा है?
हो, काय बायकांचं बाजारात
कुठे चालला नटून थटून नटून थटून ते काय कुठलं का?
नटून चालते जण चांदणी.
अयो, जणू चांदणी नटून थटून लाजते जणू चांदणी. हा
मी पण
तू पण मार देऊ का?
मी जाणार आहे.
तू पण मार देऊ का? हे रोजचं काम न चुकता डेली. अंथरुण आणि हे ते
नाही नाही, मी इथून आलो बाटला फ्रीज ह्याच्यामध्ये ठेवले वर ह्याच्यात मला खायचं. तुम्हाला पाहिलं
धुतलेल्या कपड्याचा वास किती छान होता ना.
तोडले की
हा
तुला खायला
सुगंध.
आलाय ना लायसन दोन.
या गोधड्या बघा, सिया विहानच्या गोधड्या आहेत, छोट्या छोट्या, हे बघा.
सांगतो.
आणि ह्या आमच्या आईने शिवलेत बघा. इथं आले की तेच करायची ती. केस धुवून झाले दोन तीन दिवस आणि म्हटलं मी साडी घालून शूट करेल जरा, पण काय जमलं नाही आणि शेवटी तेल लावायची वेळ आली. आम्ही जास्त वेळ अशा केस ठेवू नाही शकत, मला इरिटेड होतं. तर तेल लावलं की बरं वाटतं. साडी तर काय घालायचं झालं नाही, तेलच लावूया. जेव्हा करायचं तेव्हा धुता येईल, की नाही. करेल करेल म्हणण्यात दोन दिवस गेले माझे. आणि मला तेल पहिल्या लागतं केसांना.
होय होय, धुवून घेतली, एक एक धुवून घेतले असं रगडून रगडून. चांगले आहेत ग. आता एक तर चांगला निघालाय. हम्म ताजे ताजे लय हे झालं नाही कवळ. आणि ते शेतातले वांगी सगळी खिडकी निघायची, खाऊच वाटायची नाही. पप्पांनाच फक्त वाटते. चला तर आज वांग्याची भाजी बनवले आणि आता पप्पा जेवायला बसतायत. पप्पांना जरा लवकर लागतं.
तर गाईज, आपली टीम जिंकली, इंडिया.
येस, आज मॅच होती इंडिया वर्सेस न्यूझीलंड, तर आपली इंडिया जिंकलेली आहे.
आणि आणि गाईज, आणि
हम्म. हम्म?
लास्ट चान्स होता, कोण जिंकते त्याला फटाके फटाका. आता फोन मध्ये पण फटाके एवढे लागलेत, तर इथंच लागलेत फटाके आमच्या.
हम्म. फटाके उडवले सगळ्यांनी, आपली इंडिया जिंकली. चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all. काळजी घ्या आणि तुम्ही पण काळजी घ्या, लागते सारखं. तुम्ही पण काळजी घ्या, ओरडा खाताय, आगावपणा करताय. आता काल सियाने आगावपणा केला होता, म्हणजे अशी दमवते, ऐकत नाही, तर मी तिला पनिशमेंट दिली की तुला चार दिवस फोन नाही मिळणार. आणि तरी आज सेकंड डे मी तिला फोन दिला. म्हणजे आईचं प्रेम असते, त्यामुळे आई माफ करते. ते मी एक हे लिहिलं होतं, एका फोट मम्मीच्या फोटोला मी क्यूट लिहिला होता, आई एक असं कोर्ट आहे जिथे सगळ्या चुकांना सगळ्या चुकांना माफी मिळते. तर तसंच या मुलांना म्हणा, पण मुलांनी त्याची कदर करायची आणि परत आगाऊपणा करायचा नाही.
हाय.
आजच्या व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.
Till then, bye bye. Thank you, love you, bye bye. काळजी घ्या.
काळजी घ्या.